लोकशाही साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या स्मृतिदिनानिमित्त पीबी ग्रुपच्या वतीने विविध ठिकाणी भव्य महाआरोग्य शिबीर घेण्यात आले.
लोकशाही साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या पुण्यतिथीनिमित्त प्रबुद्ध भारत तरुण मंडळ अर्थात पीबी ग्रुप प्रमुख मार्गदर्शक तथा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष आनंद चंदनशिवे यांच्या मार्गदर्शनाखाली प्रतिवर्षाप्रमाणे यंदाही डेंग्यू, मलेरिया यासारख्या साथीच्या रोगाचा प्रादुर्भाव सध्या वाढतोय. त्यामुळे नागरिकांच्या आरोग्याची काळजी घेण्याकरता विविध ठिकाणी महाआरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाच्या सुरुवातीला सोलापूर महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त रवी पवार, डॉक्टर पुराणिक हॉस्पिटलचे प्रमुख डॉक्टर सचिन पुराणिक यांच्या हस्ते साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे आणि विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून पूजन करण्यात आलं. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष आनंद चंदनशिवे यांच्या प्रमुख उपस्थितीत या महाआरोग्य शिबिराचा प्रारंभ झाला. या महाआरोग्य शिबिरास doctor Sachin Puranik, doctor Himgauri Sai hospital, Shri Baldaba hospital, Shri Markandeya Solapur सहकारी रुग्णालय, नवनीत नेत्रपेढी, सिद्धेश्वर मल्टीपर्पज हॉस्पिटल आणि पीबी ग्रुपच्या संयुक्त विद्यमानं विविध ठिकाणी महाआरोग्य शिबिर घेण्यात आलं. या महाआरोग्य शिबिरामध्ये जवळपास 3000 नागरिकांनी लाभ घेतला.